बघा, अरुण, कमल, विनयने एका व्यवसायामध्ये अनुक्रमे आठ हजार, चार हजार, आठ हजार रुपये गुंतवले. अरुण हा सहा महिन्यानंतर व्यवसाय सोडून गेला. जर आठ महिन्यानंतर त्या व्यवसायात चार हजार पाच रुपये नफा झाला असेल तर नफ्यातील कमलचा वाटा किती? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या. इथं तिघांची नावं मांडा. जसं अरुण भागीला स्वरूपात कमल, परत भागीला स्वरूपात विनय. आता लक्ष द्या, या तिघांनी अनुक्रमे अर्थात क्रमशः अरुणनं आठ हजार, या कमलनं चार हजार आणि या विनयनं आठ हजार रुपये एका व्यवसायामध्ये गुंतवले. हे झालं त्यांचं भांडवल किंवा याच्यातूनच भांडवलाचं गुणोत्तर आपल्याला मिळणार आहे. जर गणित म्हणते लक्ष द्या, आठ महिन्यानंतर लक्ष द्या, लक्ष द्या, अरुण सहा महिन्यानंतर व्यवसाय सोडून गेला. हा अरुण सहा महिन्यानंतर व्यवसाय सोडून जातो आणि पुढं गणित म्हणते की आठ महिन्यानंतर त्या व्यवसायात चार हजार पाच रुपये नफा होतो. म्हणजे एकंदरीत या व्यवसायामध्ये जी गुंतवणूक झाली ती पर्याप्त केवळ आठ महिन्यासाठी झालेली आहे. त्यामध्ये हा अरुण फक्त सहा महिन्यासाठीचा भागीदार. अरुण सहा महिन्यानंतर व्यवसाय सोडून गेला, याचा अर्थ या अरुणची भागीदारीतील मुदत सहा महिने बरं का, वाटल्यास इथं म महिन्यासाठी. आणि गणित म्हणते आठ महिन्यानंतर त्या व्यवसायात चार हजार पाच रुपये नफा झाला. म्हणजे या दोघांची भागीदारीतील, उरलेल्या दोघांची भागीदारीतील मुदत ही आठ महिने.
म्हणून इथं गुणीला आठ महिने. प्रथमतः इथं भांडवल आणि हे मुदत यांचा गुणाकार मिळून आपल्याला प्राप्त होत असते नफ्याचं गुणोत्तर. ही आहे मुदत. मात्र हे करत असताना या पदांना संक्षिप्त रूप देणे, जसं की या तीन शून्यासाठी हे तीन शून्य घालवा. परत आठ सकम अठ्ठेचाळीस, चार आठ बत्तीस आणि आठी आठी चौसष्ट ह्या तीन संख्या, या तीन संख्यांना सुद्धा संक्षिप्त रूप द्या. जसं की आठ सखम अठ्ठेचाळीस, आठ चूक बत्तीस, आठी आठी चौसष्ट. आता परत याला संक्षिप्त रूप देता येते का? हो सर. बे तिरी सहा, बे दोन्ही चार आणि बेचूक आठ म्हणजे तीनास दोनास चार हे त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर. लेकरांनो लक्ष द्या. त्यांची नावं इथं आता आडवी मांडा. अरुण, कमल आणि हा विनय यांचं लेकरांनो नफ्याचं गुणोत्तर बरं का. कशाचं हो? नफ्याचं. काय तर गुणोत्तर तीनास दोनास चार, तीनास दोनास चार. प्रत्यक्षात प्रत्येकाचा नफा किती काढण्यासाठी चलपत यक्स. आता उत्तराकडे आठ महिन्यानंतर व्यवसायात झालेला नफा चार हजार पाच रुपये, म्हणून नफ्यातील प्रत्येकाचा वाटा किती? त्यासाठी हे नफ्याचे गुणोत्तर इथं अधिक स्वरूपात मांडा. लेकरांनो लक्ष द्या. तीन यक्स अधिक दोन यक्स अधिक चार यक्स बराबर हा आठ महिन्याअंती झालेला नफा. ही बेरीज करा. चार दोन सहा तीन नऊ यक्स बराबर चार हजार पाच. यक्सला एकट करा. चार हजार पाच कडे जाताना नऊ भागीला यक्स बराबर काय हो सर? तर हा चारशे पंचेचाळीस न गेलेला भाग. मिळाल्या यक्सची किंमत गुणोत्तरात ठेवून प्रत्येकाचा नफ्यातील वाटा शोधा. जसं चारशे पंचेचाळीस याला गुणीला तीन करा, तीना पाची पंधरा, एक तीन चूक बारा आणि एक तेरा, हातचा आला एक, तीन चूक बारा आणि एक तेरा, तेराशे पस्तीस रुपये हा वाटा अरुणचा. कमलचा एक्सची किंमत चारशे पंचेचाळीस, याला गुणीला इथं दोन करा, बेपंच दहा, एक बेचूक आठ आणि एक नऊ आणि बेचूक आठ, आठशे नव्वद रुपये हा वाटा कमलचा. उत्तर संपलं. पण एखाद्या वेळेस विनयचा विचारला असता, अरुणचा विचारला असता, म्हणून हे या गुणोत्तरात चार गुणीला एक्सची किंमत चारशे पंचेचाळीस असं मांडा. चारशे पंचेचाळीस गुणीला चार, चारा पंचवीस, दोन, चार चूक सोळा आणि दोन अठरा, एक, चार चूक सोळा आणि एक सतरा. हे नफ्यातील तिघांचे वाटे. प्रश्नामध्ये क कमलचा नफ्यातील वाटा किती? आठशे नव्वद रुपये हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.